ठाकरेंच्या शिवसेनेकडून चंद्रहार पाटील यांची उमेदवारी निश्चित झालेली आहे. काँग्रेसचे कार्यकर्ते नाराज नसल्याचं chandrahar patil म्हणतायत, तर महाविकास आघाडी एकत्रित काम करेल असा सुद्धा उल्लेख chandrahar patil यांनी केलेला आहे. chandrahar patil यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी स्वप्नील पाटील यांनी.
मिरजमध्ये uddhav thackeray यांनी सभा घेतली होती आणि या सभेमध्ये chandrahar patil हे सांगलीतून लढतील असं त्यांनी सांगितलं होतं, पण आज अधिकृतरित्या chandrahar patil यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. आपल्यासोबत chandrahar patil आहेत. काय सांगाल, आज ठाकरेंच्या शिवसेनेकडून तुमची अधिकृतरित्या उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे?
सुरुवातीला मी आदरणीय उद्धव साहेबांचे, संजय राऊत साहेब असतील, शिवसेना पक्ष असेल आणि महाविकास आघाडीतील सर्व प्रमुख नेते आणि महाविकास आघाडी, शिवसेना पक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरे या सर्वांचे मी पहिल्यांदा मनापासून आभार मानेन. कारण माझ्यासारख्या एका शेतकऱ्याच्या मुलाला लोकसभेसारखी एवढी मोठ्या उमेदवारीची घोषणा करणं हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि खरोखर त्यांनी जो विश्वास माझ्यावर दाखवलेला आहे त्या विश्वासाबद्दल मी सर्वांचे पहिल्यांदा आभार मानतो.
सांगलीमध्ये शिवसेना पहिल्यांदा लढते, काँग्रेसचा हा बालेकिल्ला आहे, काँग्रेसलाच ही जागा मिळावी असा काँग्रेस नेत्यांचा आग्रह होता, परंतु ठाकरेंनी काँग्रेसला न जुमानता ही तुम्हाला उमेदवारी दिली आहे, त्यामुळे काँग्रेसचे नेते कुठे नाराज आहेत आणि आज ते दिल्लीमध्ये सोनिया गांधी यांची भेट घेण्यासाठी गेले आहेत.
नाही, आज सकाळपर्यंत हे चित्र होतं, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. महाविकास आघाडीतून प्रत्येक पक्षानं, प्रत्येक त्या उमेदवारानं आपापल्यासाठी जागा मागणं हे काही गैर नव्हतं. पण आज ज्यावेळेस उमेदवारीची घोषणा झाली आपली, त्यानंतर हे सर्व थांबलेलं आहे आणि आम्ही सर्वजण महाविकास आघाडी म्हणून सर्वजण एकत्र काम करणार आहोत आणि कुठल्याही प्रकारची नाराजी किंवा तुम्ही जे म्हणताय त्या पद्धतीने काही आघाडीत काही नाही.
नाही, असं ठाकरेंच्या शिवसेनेकडून म्हणलं जाते, परंतु काँग्रेस नेते अद्याप नाराजच आहेत. ते विश्वजित कदम असतील, विक्रम सावंत असतील, ते सोनिया गांधी यांची मनधरणी करण्यासाठी तसेच सांगलीची जागा काँग्रेसकडेच मिळावी यासाठी आज ते दिल्लीमध्ये गेलेत.
ही आज सकाळी उमेदवारीची घोषणा झाली आहे. आज जर तुम्ही आजच्या जर संध्याकाळी जर प्रतिक्रिया घेतली, आदरणीय विश्वजित कदम साहेब असतील, विशालदादा असतील, सर्वजण, मी परवासुद्धा उद्धव साहेबांच्या सभेच्या आदल्या दिवशी मी ही घोषणा केली होती की जो महाविकास आघाडीचा उमेदवार असेल, विशालदादा जरी उमेदवार म्हणून घोषित झाले तर त्यांच्या पाठीशी एक शिवसैनिक म्हणून ठामपणे मी उभा राहणार. आज तीच भूमिका सर्व महाविकास आघाडीतील नेत्यांनी घेतलेली आहे आणि महाविकास आघाडीत कुठलीही नाराजी नाही, सर्वजण मिळून आम्ही एकत्र महाविकास आघाडी म्हणून काम करणार आहोत.
Swapnil Patil, Pudhari news, Sangli.